मी फक्त आजची रात्रच इथे आहे शेखर. मनातलं काही बोलायचं शिल्लक असेल तर मोकळा हो. इथून पुढे रत्नागिरीला कधीही न यायचा निर्णय घेतलाय मी.
का? नाही म्हणजे ठीक आहे, तुला जसं आवडेल.
इथं आल्यावर सगळीकडे फक्त आपणच दिसत राहतो. अरे, सकाळी तुला भेटायला येताना आणि आता तू सोडून जाताना छळत राहतात त्या फक्त आठवणी. काहीतरी तुटून चाललंय असं वाटतं.
आणि मला काहीतरी खूप साचून राहिलंय असं वाटतंय. चल, जायला हवं.
तुला आठवतंय जेव्हा जेव्हा तू मला सोडायला यायचास तेव्हा?
हो, मी मागे त्या कोपऱ्यावरून मागे वळून तुला बाय करत नाही तोपर्यंत तू इथेच थांबून राहायचीस आणि मग जायचीस. आठवतंय सगळं. चल. ही शेवटची संधी होती मला. एकदा सांगून टाकायला हवं होतं. असेल झालं तिचं लग्न, पण मी सांगून तरी मोकळा झालो असतो. आता आयुष्यभर हे ओझं व्हायचं. शेखर, चुकलास तू. तू सांगायला हवं होतंस एकदा.
शेखर.
सुमती.